लालबागच्या राजाचा ईशान गुणाची.
आता झाली ना इच्छा पूर्ण? जेव्हा मी दोन हजार सतरा अठराच्या दरम्यान गेलो होतो लालबागला, तेव्हा मी म्हणालो होतो राजाला काय, हाय नमस्कार, कशा सर्व? मी राजदीप घरत तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या Raj_Karanjacha YouTube चॅनलवरती. थंबनेल आणि टायटल बघून तुम्हाला समजलं असेल की आज ब्लॉग कशावर असणार आहे. तर खरोखर आज खूप वर्षातून हा दिवस आला आहे की लालबागच्या राजाला मी दर्शनासाठी चाललो आहे. दोन हजार सतरा अठराच्या वेळी गेलो होतो मित्रांसोबत, पण आज खूप वर्षांनी मी चाललो आहे लालबागच्या राजाच्या दर्शनासाठी आणि ते पण मानसीसोबत. आणि तुम्हाला माहिती आहे लालबागचा राजा म्हणल्यावर गर्दी खूप असते. मुखदर्शन घ्यायचं ठरवलं तरी दोन तीन तास कुठंच नाही जात. तर तरीसुद्धा आपण चाललो आहे लालबागच्या राजाच्या दर्शनाला. याच्यावरचा एक रिझन आहे काय मी अचानक का चाललो आहे, तो रिझन मी या ब्लॉगच्या एंडिंगला देईन तुम्हाला. चला टाइमपास न करता ब्लॉग सुरू करूया आणि घेऊया लालबागच्या राजाचं दर्शन आणि परिसरातल्या गणेश गल्लीतला रा मुंबईचा राजा वगैरे सर्व मी तुम्हाला या ब्लॉगमध्ये दाखवीन. टाइमपास न करता ब्लॉग सुरू करूया. गणपती बाप्पा मोरया. चल जाऊ चल. विचार दादा. या बाप्पाचा आगमन सोहळा तर तुम्ही बघितला असाल. या गल्लीतून बाप्पा जातो. आणि बघा एक पत्रे आहेत, कौले आहेत ना, ते फोल्डेबल असते. हे फोल्ड करतात हा
हा, इंस्टाग्रामवर रील्स बघ.
हा फोल्ड करतायत.
आता आम्ही काला चौकीचा महागणपतीचं दर्शन घेऊन आज पोहोचलोय चिंचपोकलीच्या चौकामध्ये. आणि हा चौक तुम्हाला सांगायची गरज नाही, आपण ब्लॉग शूट केला होता आगमन सोहळ्याचा. इथं किती गर्दी होती हे बघा, कमान आहे आणि आतमध्ये गर्दी खूप आहे. चला जाऊया, दर्शन घेऊया. अं, चिंतामणी बाप्पाचं दर्शन घेऊन दहा मिनिटात बाहेर. मस्त ना, गर्दी नाही भेटली, दोन्ही बाप्पांजवळ गर्दी नाही भेटली. आता निघलोय लालबागच्या राजाकडं, बघूया दर्शनाला किती गर्दी होते, सर्व काय मी तुम्हाला दाखवीन. आणि आमचे एक फ्रेंड सुद्धा येते प्राजक्ता, तिला आता था-, तिच्यासाठी आपल्याला थांबायला लागणार आहे. काय
तुझा कुर्ता दाखवते ते.
पद्धतशीर कुर्ता वगैरे घेऊन आलोय. अं, चिंचपोकलीच्या चिंतामणी बाप्पाचं दर्शन झालंय आपला. आणि एक सांगतो, रात्री काल जागरण केलं आणि डायरेक्ट सकाळी निघून आलोय आम्ही दोघेही. ओके, आणि आता पिझ्झा खाणार आहोत. मस्त इथं सर्व स्टॉल आहेत, पाठी पुढं सर्व ते स्टॉल आहेत, खाया खाया पियाची कमी नाही इकडं. कुर्ता वगैरे घेऊन आलो. आध-, आधी घाईघाईत दर्शन झालं त्याच्यामुळे कुर्ता घालायला भेटला नाही, तर लालबागच्या राजासाठी कुर्ता घालून जातोय. मस्त झालं ना दर्शन?
मस्त एकदम
दोन्ही बाप्पांचे दर्शन मस्त झाले एकदम पटापट.
पटापट.
पोचलो आपण आता मुंबईच्या राजाच्या कमानीजवळ, आतमध्ये जाऊन दर्शन घेऊया. अं, श्री महाकालेश्वर ज्योतिर्लिंगाचा डेकोरेशन आहे वाटतं यंदा. हे बघा महादेवाची मूर्ती, अं, श्री महाकालेश्वर ज्योतिर्लिंगाचं मंदिर, मुंबईचा राजा, गणेश गल्ली. अं, गणेश गल्ली मुंबईच्या राजाचा दर्शन घेतल्यानंतर आलो आम्ही हिरामणीच्या राजाजवळ.
मुंबईच्या राजाचं दर्शन घेऊन आपण आलोय लालबाग नगरीत, लालबागच्या राजाची नगरीत. आणि आपल्याला जॉईन झाले बघा प्राजू. प्राजक्ता हायकर, कसं झालं दर्शन? कसे झाले दर्शन? कसे झाले? खूप मस्त झाले. अचानक आ- आले ती, अचानक भयानक म्हणजे बोलतात ना काय एक नशीब लागतात दर्शनासाठी लालबागच्या राजाचे. आम्ही आम्हालाच अचानक अ, रात्री समजलं का आम्हाला उद्या जायचं लालबागच्या राजाला. आणि हिला पण यायची इच्छा होती. मग हिला सकाळी सात वाजता मेसेज केला ना तुला मानसीने, सकाळी सात वाजता तिला कॉल करून सांगितलं की ये, मग ती लगेच तयार होऊन आले आपल्यासमोर. ऐरोलीला राहते ना, कुठं राहते तू? कळव्याला राहते. कळव्यावरून लगेच आली ती. आणि आता आपण जाणार आहोत लालबागच्या राजाच्या दर्शनाला. नुसते व्ही आय पी लोक येत आहेत.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उदचे दूराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उदचे दूराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती लालबागच्या राजाचा ईशान गुणाची.
आणि पिशवी. मोफत लाडू प्रसाद. असं वाटतं मी रेड केस केलीत बघ ना.
हो.
झाला एकदाचं दर्शन. अकरा वाजून आठ मिनिटांनी आम्ही रांगेत लागलो होतो आणि आता साडे अडीच वाजायला आलेत ना, अडीच वाजायला आलेत. दर्शन झालंय. आता झाली ना इच्छा पूर्ण?
हो.
पहिल्यांदा लालबागच्या राजाच्या दर्शनासाठी आली होती. आणि प्राजक्ता बघा, तू पहिल्यांदा आली तीस?
नाही, मी याच्या आधी पण येऊन गेली आहे.
येऊन गेलेलं. कशी वाटली राजाची प्रजा?
खूप मस्त.
हा, <laughs> भारी दर्शन झाला. आणि एका टायमाला आम्हाला असं वाटलेला काय आम्हाला चरण स्पर्श दर्शन मिळाल मिळणार नाही,
हो. सगळे बोलत होती तुम्हाला मुख दर्शन भेटेल.
आणि कसा काय तर आम्हाला अचानक आतमध्ये ढकलला आणि आम्ही दर्शन घेतला फायनली. बरा वाटला ना?
हो.
खूप सोडलेला मी, मला माझा तर मूड ऑफच झाला होता.
हा, सगळे बोलत होते काय ही मुखदर्शनची लाईन आहे. मूड ऑफ झालेला.
आणि गर्दीच इतकी होती काय चान्सेस नव्हते.
हा, गर्दी जाम, गर्दी जाम जाम गर्दी, म्हणजे इथं काय अलगच ग- गर्दी होती. आणि अजून रांग किती मोठ्या मोठ्या आहेत. जिथनं आम्ही पिशवी घेतली ना तिथपासून परत रांग सुरू झाले. तर चला जाऊया आता जिथे चपले ठेवली होती आणि नेमकाच पाऊस आलाय म्हणून जरा वेळ थांबलोय.
आणि सांग काय आठ नऊ तास लाईनीत उभे राहायला तयार.
इथं हा आठ नऊ तासात.
दर्शन घ्यायचं असेल तर. हा, एक ड्रॉप पडला बघ परत.
पण एक विषय आहे, जो आपण आठ नऊ तास लाईनीमध्ये उभे राहतो पण नंतर दर्शन घेतल्यावर सर्व काय नील होऊन जाते ना, सर्व काय तो हा जगातला सर्वात मोठा सुख प्राजक्ताचा शब्द.
हा. जगातलं सगळ्यात मोठं सुख. लालबागच्या चरणी.
<laughs> तर चला आता चप्पल शोधू आपण कुठे ठेवली ती आणि नंतर मग आपला परतीचा प्रवास सुरू करू. तर सहा वाजले संध्याकाळचे आणि लालबागचा मस्त दर्शन घेऊन आम्ही आलोय घरी. आणि तुम्हाला ब्लॉगच्या स्टार्टिंगला मी म्हणालो होतो का काहीतरी कारण आहे की मी आज लालबागच्या दर्शनाला चाललोय. तर तो कारण असा आहे काय, जेव्हा मी दोन हजार सतरा अठराच्या दरम्यान गेलो होतो लालबागला तेव्हा मी म्हणालो होतो राजाला काय जर मानसी हो बोलली किंवा आमचा झाला लग्न वगैरे तर तिला घेऊन मी तुझ्या भेटीला येईन. तर तोच एक स्वप्न होता, तोच एक इच्छा म्हणलेली राजाजवळ, ती आज इच्छा पूर्ण झाली म्हणून तिला आज घेऊन जायचं होतं मला. आणि हा मी विसरलेलो मेन म्हणजे ॲक्च्युअलीमध्ये मी ही गोष्ट विसरलेलो, कारण खूप वर्ष झाली त्या गोष्टीला, तर मी विसरलेलो. आणि त्या दिवशी काय झालं, अचानक आगमन वगैरे काय नाही, म्हणजे हप्ता जवळपास जास्त झाला. अचानक मी गाडी चालवत होतो, फक्त आलो गाडी चालवता चालवता आणि अचानक माझ्या लक्षात आलं की मी असं असं बोललेलो का राजाला, तर अचानक आठवलं, बोललो हो बोललेलो अशी गोष्ट. भेट मला करमतच नव्हतं त्या गोष्टीला, म्हणजे मला भेटायचंच होता राजाला. तर मी काय केला, दादासांना कॉन्टॅक्ट केला का बोललो या वर्षी मला राजाला भेटायचंच आहे, मी येणारच तिकडं, तर मला दर्शन करून द्या. तर गेलो, मस्त दर्शन झालं आणि एक प्रकारची परीक्षाच आज घेतली. कारण का बघा, सकाळी पद्धतशीर रात्रभर झोपलोय ना आम्ही आणि पत्ते खेळून डायरेक्ट संध्याकाळ सकाळी आंघोळ करून डायरेक्ट निघालो. बरोबर पाच पन्नासला आम्ही घर सोडला आणि पा सहा पंधराची आमची ट्रेन होती. मुलेखंड फाट्यावर एवढा जोरात पाऊस लागला ना का ती आमची ट्रेन गेली. मग आम्ही ट्रॅक्स करून वाशीला गे जुईनगरला गेलो. जुईनगरला बघतोय तर पाऊस एवढा लागला ना का ती रेल्वेची काय असते ते रेल्वेची वायर तुटलेली, म्हणजे त्या बंद, सगळी पब्लिक रिटर्न होती. मग तिथून रिक्षा पकडून आम्ही वाशीला गेलो, वाशीवरून सी एस टीला गेलो, तिथून आम्ही दर्शनाला गेलो. दर्शनाला गेलो आणि सर्व दादा वगैरे आला, दादाने आम्हाला आतमध्ये घेऊन गेला. अकरा वाजून आठ मिनिटांनी आम्ही एंटर केली लाईन आणि अडीच वाजता आम्ही सर्व करून बाहेर निघलो. आणि जी लास्टची मुवमेंट होती जेव्हा राजा येईल आणि तिथे अशी सिच्युएशन झाली, सगळी बोलायला लागली का ही मुखदर्शनाला मुखदर्शन करून जायचं आहे, हे चरण स्पर्शवाली लाईन नाही. अरे बोलू आया आया असं काय असं कसं झाला सगळं, म्हणजे माझा तर मूडच ऑफ झालेला. बोलू एवढा म्हणजे तीन चार तास थांबून सुद्धा आपण जर चरण स्पर्श करू नाही शकलो तर मग काय फायदा केला. माझा मूड ऑफच झालेला, यांचा मानसी आणि प्राजक प्राजक्ताच्या आजूबाजूवाल्यांचा सगळ्यांचा मूड ऑफ झालेला. तर जरा जसं अजून अजून पुढं सरकलो, नंतर आम्हाला आतमध्ये सोडायला लागले. तर दर्शन वगैरे मस्त झाला. राजाला भेटलो आणि त्याला सांगितलं काय बघ आलो आता जोड्याने, आता पुढच्या काही इच्छा असतील त्या मांडल्या त्याच्यासमोर, आता त्या पण इच्छा पूर्ण होतील हळूहळू. तर असा होता आमचा आणि हा कारण होता आज लालबागच्या राजाला भेट देण्याचा. लालबागचा राजा ज्या गोष्टीसाठी ओळखला जातो, इच्छापूर्ती, इच्छा पूर्ण करणारा आणि नवसाला पावणारा, त्याचा चालता फिरता उदाहरण तुमच्यासमोर आहे. माझी इच्छा होती काय तिच्यासोबत जायची आणि हे सर्व घडून आणला, घडून आला. लालबागच्या राजाच्या सोबतच आपण मुंबईचा राजा, अजून कालाचौकीचा महागणपती, अजून बरेच गणपतीचे दर्शनसुद्धा घेतले. तर हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. आणि लालबागच्या दर्शनाला तुम्ही अजून गेलेत की नाही नक्की जा, कारण का जे तुम्ही आठ दहा तास त्या लाईनीमध्ये घालवता, कंटाळता, ते राजाची मूर्ती बघून तुम्हाला इतका प्रसन्न वाटतंय ना. काय माणसं, बरोबर ना?
हो.
पहिल्यांदा गेली होती आणि मन प्रसन्न होऊन आले. तिथं तिला झोप आली होती, पण आता ऑफिसला बसले ऑनलाईन. तर कसा वाटला व्लॉग कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनल कोणता आणि नेमकी आरती सुद्धा भेटली आम्हाला, जाम भारी वाटला.
आणि आरतीचा सांग के आरती आरती.
कं सगळा म्हणजे जो आमचा, तुम्हाला काय सांगू आजचा दिवस म्हणजे एक टाइमला आमची परीक्षा सुद्धा घेतली आणि एक साईडला आमचा जो कंटाळा होता तो घालवण्याचा पण प्रयत्न केला बाप्पाने. तर सर्व हे असं सर्व घडून आला. कसा आला काय आला आपल्याला माहिती नाही, कारण का लालबागचा राजा म्हणल्यावर आठ दहा तास लाईनमध्ये आणि भरपूर गर्दी रे, कुठं जा तिथं गर्दी. हा रस्त्यावर पण गर्दी सगळीच आणि मस्त बाप्पाची मूर्ती बघून एक अलगच वाटते, भारी वाटते.
हो.
तर हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Till take care, bye bye, see you soon. काळजी घ्या. गणपती बाप्पा मोरया.